नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. मी सर्पमित्र Vishal Gaikwad. तर बघा, आपल्याला एका पीर कल्याण म्हणून गाव आहे सिंदखेड राजाच्या अलीकडे, दत्त आश्रमच्या पुढे. तर तिथून आपल्याला एक कॉल आला आहे. त्यांच्या घरात एक रात्री साप दिसला होता म्हणे आणि सकाळी पण रात्रभर ते समोरचे झोपलेले नाही मित्रांनो. तर त्यांनी आम्हाला कॉल केला, तुम्ही एकदा बघून जा. आणि सकाळी त्यांना असे डब्याच्या आजूबाजूला कुठेतरी हलताना काहीतरी दिसलं होतं. तर मित्रांनो, आम्ही आता कॉलवर चाललो आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि बघा, साप कोणता भेटतो, काय भेटतो हे तर आम्हाला माहीत नाही. तर पुढे गेल्यावर नक्कीच नक्कीच आपल्याला कळेल साप कोणता आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला.
आगे रहियो. भैया, पीर कल्याण कुठे आहे? अच्छा, इथं. मामा, पीर कल्याण पुढे आहे ना? कुठं? आता सगळं सांगायला लागले पीर कल्याण 2 किलोमीटर ना, तिथं पाठीवर लिहिलेलं नाही का? मग पीर कल्याणची पाटी कुठे आहे? तर त्यांना विचारा सांगायला कुठे यायचं म्हणून.
तर मित्रांनो, आपण गावामध्ये आलेलो आहे. तर बघू. तर बघा मित्रांनो, आम्ही इथं साप पकडण्यासाठी आलेलो आहे. तर बघूया घरामध्ये साप कोणता आहे, काय ते भेटतो तुम्ही. पीर कल्याण गावामध्ये आलेलो आहे.
इकडं असल्याच्या इथून काय केलं त्याला, ते टोचा दिला त्याला, टोचा दिला तर इतका आवाज मारला त्यानं भयानक.
फणीच काढली त्याला लगेच, अशी प्युअर लागली अशी लगेच.
भयानक फणी काढली. आणि पाऊस आल्याच्या नंतर आम्हाला ते बाहेर म्हणजे झोपायला कोणत्याच नाही राहिलं. मग ते बैठकीत जाऊन झोपलो. मग ते ह्या नळ्यातून गेला का कुठं गेला, इथून नळ्यातून माती
दुसऱ्या खोलीत झोपलो आम्ही रूम मध्ये.
तर आता कधी दिसला तुम्हाला?
पडली बा. आणि सकाळी नुसती माती गळली.
सकाळी दिसला नाही ते, असं खडखड वाजल्यावर झालं नुसतं मला माती गळाली.
हा, हे कोपऱ्यात आहे का कुठं?
बाहेरून रस्ता आहे.
नाही नाही, वरून माळा जाऊनच आहे त्याला रस्ता इथून दुसरं बाहेर.
नाही, पलीकडून काय?
पलीकडून नाही ना, पलीकडून ओपन आहे बाई.
पलीकडून काय? पलीकडून काय? तेच बघायचं.
आता ते आम्ही होतो बाहेर, मग ते इकडं आला इकडं गेला.
नाही, मग तुम्ही रातभर म्हटलं ते.
नाही, इकडं शिमिट आहे ना पण. हा, पण ते नळ्या वगैरे वरतून नळे असतील बाहेर तिथे.
वरतून का? हे इथून हे जॉईंट असेल ना, इथं काही बीड आहेत काय? का प्लॅस्टर?
नाही नाही, तिथं बीळ नाही त्याला तिथं.
प्लॅस्टर आहे ना?
प्लास्टर आहे, प्लास्टर.
वरती जाऊन बघायचं का?
इकडून बाहेर पलीकडून जाता येईल ना.
इथून आहे ना रस्ता.
नाही नाही, इथून नाही भया, पायऱ्या आहे तिथून, इथून नका बघू.
पायऱ्या आहे ना.
हा, पायऱ्या आहे, उगाच काय ते आणि ढबान जायचं पलीकडे साईडनं बरं.
तुम्ही जा छान आता त्या इथं हे ते दाखवा द्यायला.
मी जातो ना वरती. जरी खालून जा, लाईट नाही त्याच्यामुळं.
ते पडायला आलेले
बॅटरी ना.
त्यांना आवाज द्या ना, इकडे आवाज यायला लागला.
पुरं मातीच आहे.
ते का उघडा इकडचं.
मावशी, तर आवाज यायला लागला थोडासा.
हे बघ, चेक करावं लागेल. बॅटरी आहे का?
टॉर्च लावा.
बॅटरी द्या ना.
ती काय बॅटरी खुशी आमचं मालक वर गेले काय मग?
मामा कुठे
तुम्हाला आवाज येतो ना?
इथं दिसायला लागला ना.
हे काय?
हा हा, आमचे मालक कुठे गेले?
हे बा, इकडे या. इकडे या, इकडे या, इकडे या.
बाई मला बी वाटतं त्याचं.
इकडे या, इकडे या, हे बा.
बाई बाई बापरे,
ही धामी.
धामण आहे इथं.
धामण आहे.
मावशी धामी नाही ती.
अरे धरा असं. मावशी, धामण आहे.
खाली या तुम्ही, काय म्हणताय ना? खाली या, हे सापडा.
दुसरे धामण आहे, धामण.
हे दुसरं सापडा.
धामण आहे काही?
त्या तिकडे भेटला तो.
त्या भुसाच्या खोलीत.
ती धामण आहे, यो नाही तो.
धाम त्या भुसामध्ये आवाज येऊ लागला
या सापडलं.
एवढं नाही बी पुन्हा भैया ते एवढं नाही बी ते, थोडं याच्यापेक्षा बारीक
याच्यात. हा, मग
ए विशाल भाऊ, वर दिवे
आहे.
बीड आहे.
म्हणजे अशी साईडला आहे. ह्योच असन, नाही तर मग तुम्हाला भास झाला
नाही नाही
तुम्हाला
असेल.
भैया, एवढं नाही बरं का हो?
बघण्यामध्ये त्याचा आवाज डायरेक्ट तिथं
भयानक आहे तो.
हॅलो,
येऊ लागला भुसामध्ये. या
हा, नाही, हे नाही ते, हे तो ढवळा शिपीत खाली पाठीला.
अरे पीर कल्याण धारकल्याणमध्ये
हे आण रे ढवळा.
ढवळा शिबीर तुम्हाला घरामध्ये बघण्यामध्ये हे पिवळा कलर ढवळा
पीर कल्याणमध्ये तिथं मग
नाही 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 नाही,
दिसला असेल.
ते फाटा नाही का ते पीर कल्याणचा, तिथून आपलं घर किती किलोमीटर आहे?
यो नाही भैया, यो लहान आहे तो, तो इतकंच आहे. आणि असं आहे, मला धामण तवा ओळखी ते.
ते इतका इतकाच लंब आहे.
बरं बरं, थांब, मी फोन लावतो.
ती भरणी, ती भरणी, भरणी ती
साप पकडलेला हातात, 2 मिनिटं थांब, फोन कर.
काहीतरी थैली वगैरे द्या.
बाहेर ते
वर नको केलं कसं असं
वरती का?
मान टाकायला जागा आहे का वरती? मान टाकायला जागा आहे वरती?
चांगलं ध्यान ठेवा खाली. आमची तर असं ते धरीचं गाडी घरचं पोरग तर मरता मरता वाचलंय. 70,000 रुपये लागले त्याला.
आमच्याकडे
लय भयानक रातचा.
त्याचं काय
हे मागचं रूम नाही का, इकडे आवाज
काय काय लई हुशार राहतील ते.
हा हा
आम्हाला त्याचा अभ्यास झालेला आहे ना, सगळे साप माहिती आहे आम्हाला.
एवढं
मामा, तुमचं नाव काय आहे?
हा, चालते चालते.
मामा, नाव काय? नाही बसणार त्याच्यात.
बाबासाहेब होती का?
हा?
बाबासाहेब.
अहो, रात्री दुसराच आला, ह्यो दुसराच निघाला आता उभी घरात.
अरे त्याच्यात नाही बसणार.
ते रात्रीचा नाही हो.
ते दुसरा दुसरी ते बरं.
तू बी घेऊन राहिला लगे बरं नाही हातात.
नाही.
पोत वगैरे
तुला कोणी द्या ढवळी येते ना.
जोडी असेल ती.
नाही ते असं ते
नाही, धान्यांची नागाची जोडी नसती मावशी.
मागं वय
आवाज येऊ लागला त्याच्यामध्ये, मी तरी म्हणलं घर.
भया, ही रात्रीचा जे आहे का ते ह्यो नाही बरं का, ते दुसरा आहे का तो नाग आहे प्युअर.
ते आहे ते लक्षात आलं ते लोया प्युअर ते अशी फणी मारली ते पण पळाला आता.
यानाच हे केलं असं नाही तर त्याचा आवाज
अहो गीता वहिनी रात्री निघला
नाही नाही, अरे
केला
आमच्या घरात बरं का.
बाबा, मी संग्रहालय पाहिले ते.
नाही, त्याला छिंदल पाय खाली.
नाही, ह्यो आता निघला भुसाच्या घरात, ह्यो तर मी पाहिलाच नाही. इथं पाहिला आम्ही, ह्यो इकडे तिकडे निघला बघा खोलीत ह्यो.
हे दुसरी ते आणखी
नाही, राहू द्या सध्या त्यांचं.
जाऊ दे का?
तर भरायचं
तुम्हाला मंत्र कळत असतील पण.
संग्रहालय पाहिले.
मंत्र वगैरे काही नसते. आवाज आला का?
ओढ ओढ ओढ, त्याचे काहीच नाही ते पत्र.
लयच आमच्या घरात पसारा बी लय झाला नाही, घर नीट करायचं होतं, त्याच्यामुळे एवढं लांब नाही प्रत्येक होतो आम्ही घर पण
नाग लय भयानक आहे तो.
जागा जागा दिसायला लागली ना आतमध्ये.
हा, ते वरून जागा तिथं ती. त्याला हे ते काम करण्याच्या उद्देशानं. पीर कल्याण, पीर कल्याण.
लय जागा आहे मामा त्याला, जागा लय मोठी थोडी जागा.
हा,
आतमध्ये जागा लय ना, बघा ना एकदा.
तुम्ही वर ताडपत्री.
अरे.
ओढा ओढ त्याला, ओढा. त्याला बी काय हप्ता भरा आरामात.
दगड काय ना पडून विशाल भाऊ.
त्यांनी तेवढं काही इकडं मदत नाहीये.
नाही, भीड आहे दिसा.
नाही ते हे असेच याला वेळ आलाय, दुसरं नाही.
नाही नाही, मी तुम्हाला सांगू का शिवभाऊ, हो शिवभाऊ, हे वर साप नाही हो, याच्या आणि त्या याच्या मदत होते गॅप मध्ये.
हे
आणि ते ह्या पट्ट्यात त्यांचं म्हणणं आहे की इकडं कमजोर झालेलं आहे ना.
बरोबर आहे. हे मोकळं हे जे आहे ना, याच्या खाली नळे आहे उंदराचे.
हा, मग ते त्याच्याच खाली.
हा, आणि ते
प्लास्टर वरतून केलं वाटतं समजा, है ना?
हे आता केलेलं प्लास्टर हे नंतर मकानाचं काम करायचं ठरलं, ते राहिलं तसंच त्यात पार्सल.
ते नळ ते.
वर करा वर.
पलीकडे त्याच्यात दगड काढा पाहिजे ते. पलीकडे नका, पलीकडे.
ये गरमीत नाही राहणार.
गरम लागतो ना हे. नाही नाही, इथं नाही राहणार. याच्या खाली जी आहे का माती ही, या मातीच्या खाली इथे.
हम्म. हा, ते नळ्यातच दिलं ते.
हा, ते नळे ना खालून खालून नळे दिसते ते. ते कौलारूच असतं ना.
बरोबर आहे, बरोबर.
हे बरोबर उंदरण केलेलं आहे.
त्याच्याकरताच ते आलेलं आहे. दुसरीकडे नळे नाही त्यांना पाठीमागं, ती साईड नळी पण. एक काम कर, खाली चला. तुझ्या साईडला बॅगच्या कडीला ते भीत आहे का भिंतीची, तेवढी भीत फोडून तो आत. फोन पे नंबर सांगा सर, फोन पे मार.
चल नमस्कार.
तर मित्रांनो बघा, हा बिनविषारी साप आहे धामण जातीचा. तर हा आपण पकडलेला आहे तिथे पीरकल्याण ह्या गावामध्ये. तर मित्रांनो, रिलीज करण्यासाठी आपण जंगलामध्ये आलो आहे. तर आपण त्याला लवकरच रिलीज करू. आणि तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा आहे. यानंतर व्हिडिओमध्ये जर काही चुकलं असेल तर मित्रांनो माफ करा. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.